नमस्कार, मी ॲडव्होकेट अनिता सूर्यकांत गवळी. मी गेले 27 वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं काम पाहत आहे. मी पुणे जिल्ह्याची उपाध्यक्ष म्हणून काम पाहिलेलं आहे. मध्यंतरी माझे पुणे जिल्हा ग्राहक परिषदेवरती एकूण पुणे जिल्ह्यातल्या 13 तालुक्यातून निवड झाली. त्यामुळं मला पक्षाचं कसं काम करायचं, तळागाळामध्ये कसं पोहोचायचं, त्यांच्या तक्रारी कशा असतील, त्यांच्या काही शासनाच्या योजना असतील त्या कशा माध्यमातून पूर्ण करायच्या, या सगळ्या कामाचा अनुभव होता. यामुळे मी 2017 साली सुद्धा एक उमेदवार होते आपल्या घड्याळाच्या पक्षाकडून. अजितदादांनी मला तिकीट दिलं होतं. त्यावेळेस मला भरघोस 9800 मतदान पडलं होतं, पण फक्त 80 मतासाठी त्यावेळेस आपलं सीट आलं नाही. आणि योगायोगाने आता पुन्हा एकदा ह्या 2026 साली महिला जाती ह्याच्यातून अनुसूचित जातीतून महिलेला आरक्षण पडल्यामुळं मीही यावेळेस इच्छुक उमेदवार म्हणून जसं आरक्षण पडलं तसं मी कदमवाकवस्ती, लोणी काळभोर, वडकी या तिन्ही गावातून हाऊस टू हाऊस जाऊन प्रचार केला. प्रचार करणं म्हणण्यापेक्षा मी माझी माहिती दिली की बाबा मी इच्छुक आहे आणि मी तळागाळामध्ये तुमच्या काय अडचणी आहेत, मी प्रत्येक घराघरात जाऊन त्यांच्या अडचणी समजून घेतल्या. युवकांच्या अडचणी असतील, शेतकरी बांधवांच्या अडचणी असतील, ह्या सर्व सोडून घेतल्या. ते माझ्याकडे ऑन रेकॉर्ड सुद्धा आहे. तर याच्यावरनं मलाही वाटलं की पक्ष मला तिकीट देईल म्हणून मी उमेदवारीचा अर्ज भरला. परंतु मला काही वरिष्ठांचे फोन आले, माऊली आबा कटकेंचा फोन आला की काही आपण थांबावं, म्हणून मी पक्षश्रेष्ठींचं मान राखून, एक राष्ट्रवादीचा मान राखून मी माझी उमेदवारी 27 तारखेला मागं घेतली. मी यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं काम पाहत होते आणि आता यापुढेही मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं घड्याळाचं काम पाहणार आहे. यामुळं मी आपल्या इथल्या तिन्ही उमेदवाराचं काम आजही करते आहे आणि यापुढेही आपलं राष्ट्रवादीचं काम करणार आहे. तर मला जनतेला एकच विनंती करायची आहे की आपल्या गावाचा जर विकास करायचा असेल तर काही तळागाळात मी ज्या काही अडचणी, मी महिला भगिनींना पण विनंती करते, ज्या काही विधवा भगिनी असतील, ज्येष्ठ असतील किंवा श्रावणबाळ योजना असेल किंवा महिला बचत गटाच्या माध्यमातून तुम्हाला जी काही जिल्हा परिषदेकडून अपेक्षा असतील हे तुम्ही मला सांगितलेलं आहे. त्या सगळ्यांचं काम, सगळ्या योजना त्या सगळ्या शीतलताई कांबळे आपल्या करणार आहेत. त्यामुळे जनतेला विनंती, शीतलताई कांबळे, अमोलजी टेकाळे, रेश्माताई काळभोर यांना आपण 7 तारखेला भरघोस मतदान करून निवडून द्यायचं आहे. तरच आपली ही कामाची पोच पावती त्या आपल्या जिल्हा परिषदेमध्ये जाऊन सक्षमरित्या मांडू शकणार आहेत. पुन्हा एकदा विनंती की 7 तारखेला कुणीही विसरू नये, प्रत्येकाने मतदानाचा हक्क बजवावा, ही मला जनतेला नम्र विनंती करायची आहे. थांबते. जय राष्ट्रवादी, जय महाराष्ट्र.